शक्तीपीठ महामार्ग विकासाची आशा की शेतकऱ्यांचा संघर्ष? नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्रातील प्रमुख धार्मिक स्थळांना जोडणारा प्रस्तावित महामार्ग आहे. या महामार्गामुळे नागपूरपासून गोव्यापर्यंत करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजाभवानी, रेणुकादेवी, औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ या धार्मिक स्थळांसोबतच इतर स्थळे देखील तीर्थक्षेत्रांना जोडली जाणार आहेत. एकूण 805 किलोमीटर अंतराच्या या महामार्गासाठी अंदाजे 86,600 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या महामार्गामुळे पर्यटनाला चालना मिळेल असे सरकारचे मत आहे. निवडणुकीपूर्वी बदल आणि चर्चेचे वादळ. शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यात असलेल्या विरोधामुळे कोल्हापूर जिल्ह्यापुरता महामार्गाचा अध्यादेश रद्द करण्यात आला होता. मात्र निवडणूक संपताच महामार्गाच्या कामाला पुन्हा गती आल्याने महायुतीने शब्द फिरवल्याची चर्चा सुरू झाली आहे. काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया देत महामार्गाला विरोध करूनही काम सुरू करण्याचा निर्णय हा जनतेच्या विश्वासाला तडा देणारा आहे असे म्हटले आहे. शेतकऱ्यांचा विरोध आणि मुख्य समस्या. महामार्गासाठी 12 जिल्ह्यातील 37 तालुके आणि 368 गावे यामधील 27,500 एकर सुपीक जमीन भूसंपादनासाठी प्रस्तावित आहे. शेतकरी वर्गाचा याला तीव्र आणि कडाडून विरोध आहे. या प्रकल्पामुळे शेतीची उपजाऊ जमीन, नैसर्गिक साधनसंपत्ती आणि पारंपरिक ग्रामीण जीवनशैली धोक्यात येईल असं शेतकऱ्यांना आणि गावाकडच्या लोकांना भीती आहे. शेतकऱ्यांनी जोरदार आंदोलन सुरू केले असून शेतीची रणभूमी झाली तरी बेहत्तर, आम्ही हा महामार्ग होऊ देणार नाही असे स्पष्ट केले आहे. सरकारचे प्रयत्न आणि संभ्रमाचे वातावरण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच घेतलेल्या बैठकीत महामार्गासाठी मार्ग बदलण्याचा किंवा अन्य पर्याय शोधण्याचा विचार सुरू असल्याचे सांगितले आहे. मात्र या संदर्भात कोणतीही स्पष्टता नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील एक वक्तव्य केले आणि त्यांचं असं वक्तव्य होतं की कोल्हापूर जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार नाही, याचं काम हे सांगलीपर्यंतच होईल आणि सांगलीपासून पुढं हाच रस्ता संकेश्वरला जोडला जाईल. तर त्यांच्या या वक्तव्यामुळं देखील एक संभ्रम निर्माण झालेला आहे. भूसंपादन आणि पर्यावरणीय धोके. महामार्गासाठी 48 मोठे पूल, 27 ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते आणि 27 ठिकाणी रस्ते क्रॉसिंग आणि 3 ठिकाणी डोंगर पोखरून बोगदे असे तयार करायचे आहेत आणि त्याचा प्रस्ताव देखील प्रस्तावित करण्यात आलेला आहे. मात्र या प्रक्रियेमुळे पर्यावरणीय हानी होण्याची शक्यता आहे. नैसर्गिक साधन संपत्तीच्या नष्ट होण्याच्या भीतीमुळे पर्यावरणप्रेमींसह शेतकरी वर्ग अस्वस्थ आहे.
शक्तीपीठ महामार्ग विरोधी समितीचे मत. शक्तीपीठ महामार्ग विरोधी शेतकरी संघर्ष समितीने राज्यभर आंदोलनाचे जाळे पसरवलेले आहे. महामार्गामुळे शेतकऱ्यांच्या जीवनावर गदा येईल म्हणून आम्ही हा प्रकल्प रद्द करण्याची मागणी करतो, असे समितीचे म्हणणे आहे. कोल्हापुरात झालेल्या जन आक्रोश मोर्चात 12 जुलैपर्यंत अल्टिमेटम देण्यात आला होता. महामार्गाच्या प्रस्तावित स्वरूपाबद्दल अधिक माहिती. राज्यातील 12 जिल्ह्यातील 19 प्रमुख देवस्थानं जोडली जाणार असून वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून या महामार्गाला सुरुवात होईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवी येथे या महामार्गाचा शेवट होणार आहे. एकूण 9385 हेक्टर जमीन भूसंपादनासाठी प्रस्तावित असून वन विभागाची 265 हेक्टर जमीन यासाठी उपयोगात आणली जाणार आहे. शेतकऱ्यांनी महामार्गाच्या विरोधात आंदोलनाच्या तयारीसाठी ग्रामीण स्तरावरती अनेक सभा घेतलेल्या आहेत. राजकीय आणि सामाजिक परिणाम. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत या मुद्द्यामुळे सरकारला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. विरोधी पक्षनेते सतेज पाटील यांनी या प्रकल्पावर टीका करत सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी अशी मागणी देखील केलेली आहे. आत्ता ज्या निवडणुका झाल्या, या निवडणुका होण्यापूर्वी सरकारनं आश्वासन दिलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यातून हा रस्ता जाणार नाही, पण आत्ता प्रत्यक्ष बघता कोणतीही शाश्वती नसल्यामुळं सगळेजण संभ्रमात आहेत आणि त्यातूनच सतेज पाटलांचं असं वक्तव्य आहे की सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी. निवडणुकीच्या तोंडावर शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याची घोषणा सरकारने केली, मात्र आता पुन्हा काम सुरू झाल्याने सरकारवर टीकेची झोड देखील उठताना आपल्याला दिसते आहे. सध्या जो शक्तीपीठ महामार्गावरती या चर्चेवरती महाराष्ट्रात जोर धरलेला आहे. भरपूर जिल्हे आहेत महाराष्ट्रातले की जे या शक्तीपीठ महामार्गाच्या फीवरमध्ये आहेत आणि त्यातले भरपूर अशी छोटी छोटी गावं आहेत, प्रामुख्यानं जिथं शेती किंवा शेतजमिनी, सुपीक शेतजमिनी जिथं जास्त आहेत तिथल्या शेतकऱ्यांचा हा विरोध आहे. सरकारने आता याच्यावरती एक चांगल्या प्रकारचं सोल्युशन काढणं गरजेचं आहे, कारण शेतकरी वर्गाचा देखील आपण जर विचार केला तर फक्त पैशात सगळ्या गोष्टी न मोजता ती जर का सुपीक जमीन ही आपण कायमस्वरूपी नापीक करून ठेवणार असू तरी देखील आपल्याला या गोष्टीकडं बघावं लागणार आहे. तर लवकरच याच्यावरती तोडगा निघेल अशी आपण आशा व्यक्त करूया आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.